राजू डोंगरे आहे. मी आता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गवंडी आहे. मी तुमच्यासमोर एक पात्री नाट्यछटा सादर करीत आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे पारूचे गर्हाने. चला तर मग सुरू करूया. बापा बापा बापा, आज तर सारं मंडपच भरलं जी. आमाय, इथं बीओ साहेबाई दिसतया. नमस्कार जी बीओ साहेब. नमस्कार मंडळी. आव, किती चांगले चांगले लोक आले हाय जी इथं. खर्रा, सिगरेट, दारू, तंबाखू खाणारे लोक नाही दिसत बाई इथं. किती चांगले हाय जी तुम्ही नाऱ्याचे लोक. आव, आणि एक तो माया घरामागचा नाम्या ढोरासारखा काम करते व ढोरासारखा, पण कोणता फायदा? बंद दारूतच गमावते. बाई, यायले तो पेल्यावर तर रस्ते बी कमी पडते व रस्ते. एखादी खंबा मधात आला तो त्यालेच म्हणते, "क्यों बे साले, दिखता नहीं क्या तेरे को?" आमाय बाई, एक वेळा तर ह्या नाम्याची गंमतच झाली व. तिकडून आली एक म्हशी. याले वाटलं आपल्या घरची बायकोच जशी. तिलेच म्हणते, "ओ मेरी प्यारी प्यारी बीवी, मैं तुमको बहुत चाहता हूँ." आमाय बाई, त्या म्हशीनं घेतलं याले शिंगा वरतो. जा गोल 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 घुमवलं आणि आपटलं बाई खाली. या आपला नाम्या तोंड उघडं करून आपटला खाली. तिकडून आलं बाई त्या गल्लीतलं बांड कुत्रं. त्या कुत्र्याले वाटलं आपल्या सोबत्याले ताण, म्हणूनच तर यानं तोंड उघडं केलं. हे आपलं कुत्रं गेलं बाई हुंगत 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 त्याच्या पाशी. कुत्र्याले वाटलं आपल्या सोबत्याले ताण लागली असत. केला बाई कुत्र्यानं पाय वरतो. केला बाई नळ चालू. ह्या आपल्या नाम्यानं याले वाटलं जसं काही देवाचं अमृतच होय, तसं गट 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 पिऊन टाकलं हो बाई. अन बाई, अरे असे व्यसन कायले करता? असे कुत्र्याच्या मावतीनं कायले मरण मागता? आता तरी सुधरा ना भाऊ जरा. अहो बाया, तिकडून बाई, मग यायले होते बाई टीबी न कॅन्सर. मग म्हणते, छान बी खालच्या दोयतानं घेरलं. आता बुवाकडे जा लागते. जाते बाई बुवाकडे. बुवा म्हणते, हे दही मुरगार दारू मागते. आमाय बाई वो, मग हे देव लोक घेते चांगले आणि पैसे आजल्यानं पिचून. अव थांबा, घरी जाऊ नका, मी अशी जाते आणि अशी येते माझ्या मैत्रिणीकडून. अव गंगे, हाय का घरी? अव गंगे, हाय का घरी? हाय वाटतंय. अव गंगे, आजकाल तर तू दिसतच नाही व. अव, कितीचं घेतलं व तू हे लुगडं? 500 रुपयाचं. पाय ना, माझ्या बुड्यानं तर मला 5000चं लुगडं घेऊन दिलं बाई, 5000चं. मग एकटीच आहे ना मी लाडाची. आव, माया बुडा लई चांगला माणूस आहे बाई. लग्नाच्या वेळेस मायावर तर लई खुश होता. अव, एवढूस हुंडा मागितला नाही, झटपट लग्न केलं, झटपट. आणि आजकालचे पोट्टे हुंडाच मागते. मी तर म्हणतो, यायले हुंडा नाही, चांगला दंडाच द्यायला पाहिजे, दंडा. अव, पोरी बाई आजकालच्या किती शिकून शिनाई मोठमोठ्या साहेबीना होऊन राहिल्या हाय वो. हे पोट्टे राहिले मोबाईलच्या शंदात मागच्या मागो. अन बाई, हे पोट्टेले आता लग्नासाठी पोरी नाही भेटू राहिल्या. काहून? मागच्या काळात पोटातल्या पोटातच मारल्या ना. अव, भेटली बी त्यायले एखांदी, मग ते चांगली साहेबीन बी, हे पोट्टे राहील मागच्या मागो भांडे न धुणे करत. अव, अव, का करता? आता तरी सुधरा रे पोट्टे व, अभ्यास करा. अमाय बाई, लय वेळ झाला वाटतं. चालतो बरं आता मी. धन्यवाद जी साहेब.